भंडाऱ्यामध्ये सुद्धा रात्रीपासून मुसळधार पाऊस पडतोय. वैनगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. अनेक गावांना जोडणाऱ्या मार्गावरती पावसाचं पाणी आहे. गोसेखुर्द धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस पडतोय. कारधा नदीपात्राचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी prashant desai यांनी.
48 तासापासून भंडारा जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार सुरू आहे आणि काल रात्री मुसळधार पावसाने भंडारा जिल्ह्यात हजेरी लावली. तर काल दिवसभर red alert असताना भंडारा जिल्ह्यात vidarbha चं सर्वाधिक 114.5 मिलीमीटर पावसाची नोंद भंडाऱ्यात करण्यात आली आणि परिणिती भंडारा जिल्ह्यातील सर्व नदी नाले ओसंडून वाहू लागलेली आहे. भंडारा आता सध्या आपण भंडाऱ्याच्या कारदा नदीच्या या छोट्या पुलावर आहोत आणि इथली जे धोक्याची पातळी आहे ती ओलांडून इथं नदी पात्रातलं पाणी प्रवाहित होत आहे. एकंदरीतच 1.5 मीटरपेक्षा अधिक ही क्षमतेने धोक्याची पातळी इथे ओलांडल्याचे चित्र बघायला मिळत आहे. परिणामी भंडारा जिल्ह्यातील आता अनेक जिल्हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेले आहे आणि पूर परिस्थिती बघण्यासाठी नागरिक मोठ्या उत्सुकतेने वैनगंगा नदीच्या पात्रालगत आल्याचं चित्रही बघायला मिळत आहे. आणि एकंदरीत कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून जिल्हा प्रशासनाने इथे बॅरिकेडिंग लावलेले आहे. भंडारा पोलिसांनी बॅरिकेडिंग लावलेले आहे. अनेक गावातील सखल भागांमध्ये पावसाचं पाणी शिरल्याने अनेक कुटुंबियांना सुरक्षित स्थळी हलवलेलं आहे. भंडारा पोलीस आणि जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर असल्याचं चित्र बघायला मिळत आहे. Prashant Desai, ABP Majha, Bhandara.